आणि माझी सर्वाला विनंती आहे, कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी स्वतः कापूस लागवड करणार आहे. यावर्षी 3 बाय 1 अंतर आहे. 3 बाय 1 अंतरनं काय होतं, 1 एकरमध्ये 14,000 झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचा नाही, काही नाही, फक्त पोळ्याची अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर 3 बाय 1 वर 12, 13, 14 क्विंटलपर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं आहे. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा, आपल्या जमिनीनुसार थोडं 3 बाय नसलं तर 4 बाय 1 करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा. नमस्कार, मी पंजाब डख, मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता ही संपूर्ण मशागत करून ठेवलेली. तर हे असं मशागत करतो आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे 5 जून, म्हणजे 6 तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये 7, 8, 9, 10 जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 6, 7, 8, 9, 10 जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर 13 तारीख म्हणजे 13 जून, 15, 13, 14, 15, 16, 17च्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की 5 तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. 6 जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. 7ला आणखीन बराच भाग व्यापणार आहे. 8ला दररोज परत वाढणार आहे. 9ला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. 10ला जाणार आहे, 11ला जाणार आहे, 12ला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण 7, 8, 9चा थोडा जास्त पडणार आहे आणि 13 ते 18चा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेतं दुरुस्त करायचे राहिले असतील, तुम्ही अनेक 2-3 दिवस राहिले, त्या 2-3 दिवसामध्ये शेतं दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलं आहे. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे 5पासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. 6ला वाढत जाईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9, 10, 11 असा पाऊस पडतच राहणार आहे. दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 13 ते 18चा देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचा, हे सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र आज 5 तारखेपासूनच बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हे पाहुणे म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, ते म्हणते आमच्या इकडे पाऊस पडला, अशी परिस्थिती चालू राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
अचानक वातावरण बदल झाला, लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. आणि हे माझ्या शेतामधून अंदाज येत आहे, पाहू शकता हे आपलं शेत आहे. धन्यवाद.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत पंजाबराव डख. पंजाबराव डख हे आपल्या हवामान अंदाजाने किंवा ते देत असलेला हवामान अंदाज आणि त्यामुळे त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रचंड मोठं नाव आहे. मंडळी, पंजाबराव डख यांनी या मान्सूनचा हवामान अंदाज दिला. आज ते त्यांच्या शेतामध्ये उभे राहून हा सर्व अंदाज देत होते. त्यांनी त्यांच्या शेतामधनं हा सगळा अंदाज दिलेला आहे, तसाच तो आपण ऐकलेला देखील आहे. तर पंजाबराव डख यांनी एक मोठी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. ती घोषणा म्हणजे की ते यावर्षी स्वतः कापूस पेरणार आहेत. कपाशीचं क्षेत्र त्यांच्या शेतामध्ये यावर्षी असणार आहे आणि त्यांनी एक विशिष्ट अशी लागवडीची पद्धत, कपाशीच्या लागवडीची पद्धत आपल्याला सांगितलेली आहे. आणि या कपाशीच्या पद्धतीत ते आता कशा पद्धतीनं लागवड करायची आणि किती बाय किती करायची हे आपण ऐकलेलं आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि पंजाबराव डख यांनी यावर्षी आपण स्वतः कापूस पेरून अशा अशा पद्धतीनं कापसाची लागवड करणार आहोत ही माहिती दिली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील अवश्य नोंद करा. त्याचबरोबर हवामानाच्या संदर्भाने देखील त्यांनी महत्त्वाची माहिती आपल्यासोबत सादर केलेली आहे आणि त्याचबरोबर भारतीय हवामान विभागाकडनं देखील काही महत्त्वाच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत. त्या काय काय आहेत ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. त्यांनी आता हवामानाबद्दलचा हा अंदाज दिलेला आहे. त्याचबरोबर हवामान विभागाकडनं जो दीर्घकालीन अंदाज येतोय तो अंदाज देखील सध्या प्रसिद्ध झालाय, त्याबद्दल देखील माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा म्हणालेले आहेत की मध्य आणि दक्षिण भारतात सामान्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. वायव्य भारतात सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडू शकतो. अर्थ सायन्स मंत्रालयाचे सचिव एम रामचंद्रन हे म्हणालेले आहेत की चालू हंगामात मान्सूनच्या मुख्य क्षेत्रात सामान्यपेक्षा जास्त दीर्घ कालावधीच्या सरासरी 106% पाऊस जास्त पडण्याची अपेक्षा आहे. आजपासून भारत फोरकास्ट सिस्टीमचा वापर केला जातोय असं देखील त्यांनी सांगितलं. मान्सूनचा मुख्य क्षेत्रात मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, ओडिसा आणि लगतच्या प्रदेशांचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. बहुतेक पाऊस नैऋत्य मान्सून दरम्यान पडणार आहे आणि हा प्रदेश शेतीसाठी मान्सूनच्या पावसावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असतो.
मंडळी, दीर्घ कालावधीमध्ये सरासरी अंदाज कसा बांधला जातो आणि याचा अर्थ असा होतोय की IMDने 1971 ते 2020 या कालावधीच्या आधारे नैऋत्य मान्सूनसाठी दीर्घकालीन सरासरी LPA 87 ही निश्चित केलेला आहे. जर वर्षभरात 87 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत असेल, सामान्यपेक्षा जास्त मानला जातो. जर तो कमी असेल तर कमकुवत मान्सून मानला जातो. भारत फोरकास्ट सिस्टीम काय आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भारत सरकारने आज प्रगत भारत फोरकास्ट सिस्टीम BFS launch केलेला आहे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी देशाला सुपूर्द ते केलं आहे. ही प्रणाली पंचायत पातळीपर्यंत आपत्ती व्यवस्थापन, शेती, पाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक सुरक्षेत मदत करत असते. BFL प्रणाली पूर्वीपेक्षा अधिक अचूक मिनिट टू मिनिट हवामान माहिती प्रदान करते. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान आणि हवामानशास्त्र संस्थेने IITMने ही तयार केलेली आहे. BFS प्रणाली 6 किलोमीटरच्या रेझोल्युशनवरती हवामानाचा अंदाज लावत आहे, जी जगातील सर्वोत्तम सिस्टीमपैकी एक आहे. यामुळे पाऊस, वादळ इत्यादी हवामानाशी संबंधित लहान घटना देखील पूर्वीपेक्षा अधिक अचूकपणे शोधता येतात. अर्थ सायन्स मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणालेले आहेत की आता हवामान अंदाज पूर्वीपेक्षा अधिक स्थानिक आणि अचूक असणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्वी प्रत्युष हा सुपर कॉम्प्युटर वापरला जात होता, परंतु आता नवीन सुपर कॉम्प्युटर अर्का हा वापरला जातोय. प्रत्युषला हवामान मॉडेल चालवण्यासाठी पूर्वी 10 तास लागत होते, तर अर्का हे काम फक्त 4 तासात पूर्ण करताय. ही प्रणाली 40 डॉपलर रडारमधनं डेटा घेते आणि भविष्यात ती 100 रडारपर्यंत वाढवली जाईल. यामुळे 2 तास स्थानिक अंदाज शक्य होणार आहे. केरळमध्ये मान्सून नियोजित वेळेच्या 8 दिवस आधी पोहोचलेला आहे. 24 मे रोजी मान्सून केरळमध्ये पोहोचला, ते त्याच्या नियोजित वेळेच्या 8 दिवस आधी पोहोचलेला आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार 16 वर्षात पहिल्यांदाच मान्सून इतक्या लवकर दाखल झालेला आहे. 2009 मध्ये मान्सून 9 दिवस आधी दाखल झाला होता, तर गेल्या वर्षी मान्सून 30 मे रोजी हा केरळामध्ये दाखल झाला होता. साधारणपणे मान्सून 1 जून रोजी केरळमध्ये पोहोचतो आणि 8 जुलैपर्यंत संपूर्ण देशाचा भाग व्यापतो. 17 सप्टेंबरच्या सुमारास तो माघार घेऊ लागतो आणि 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्णपणे परत जातो. हवामानशास्त्रांच्या आणि शास्त्रज्ञांच्या मते मान्सूनच्या प्रारंभाच्या तारखेला आणि हंगामातील एकूण पावसाचा कोणताही संबंध नाही. ते लवकर किंवा उशिरा आले याचा अर्थ असा नाही की ते देशाच्या इतर भागांना त्याच पद्धतीने व्यापेल.
मंडळी, 1972 मध्ये मान्सून केरळमध्ये उशिरा पोहोचला. MIDच्या आकडेवारीनुसार गेल्या 150 वर्षात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाच्या तारखा खूप वेगळ्या वेगळ्या आहेत. 1918मध्ये मान्सून पहिल्यांदा 11 मे रोजी केरळमध्ये पोहोचलेला होता, तर 1972मध्ये तो सर्वात शेवटी 18 जून रोजी केरळमध्ये पोहोचला होता. या वर्षीच्या मान्सूनमध्ये एल निनोचा शक्यता ही मुळात नाहीच आहे. हवामान विभागाने एप्रिलमध्ये म्हटलं होतं की 2025च्या मान्सून हंगामात एल निनो असण्याची शक्यता नाही. याचा अर्थ यावर्षी सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडेल. कमी पाऊस पडण्याची शक्यता जवळजवळ नाहीच आहे. 2023मध्ये एल निनो सक्रिय होता, ज्यामुळे मान्सून हंगामात सामान्यपेक्षा 6% पाऊस कमी झालेला होता. हवामानाचे दोन प्रकार आहेत, एल निनो आणि ला निनो. एल निनो यामध्ये समुद्राचे तापमान 3 ते 4 अंशांनी वाढते. त्याचा परिणाम 10 वर्षातून दोनदा जाणवतो. त्याच्या प्रभावामुळे जास्त पाऊस असलेल्या भागात कमी पाऊस पडतो आणि कमी पाऊस असलेल्या भागात जास्त पाऊस पडतो. ला निना यामध्ये समुद्राचे पाणी वेगाने थंड होतं. त्याचा जगभरातील हवामानावर परिणाम होतो. आकाश ढगाळ होतं आणि मुसळधार पाऊस हा बरसत असतो. यावर्षी मान्सून लवकर का आला? यावेळी भारतात मान्सून लवकर येण्याचं मुख्य कारण म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वाढलेली आर्द्रता. समुद्राचे तापमान सामान्यापेक्षा जास्त राहिलं, त्यामुळे मान्सूनचे वारे अधिक सक्रिय झाले. पश्चिमेकडील वारे आणि चक्रीवादळांच्या हालचालीमुळे मान्सून पुढे जाण्यास मदत झाली. याशिवाय हवामान बदल हे हवामानाच्या पद्धतीमधले प्रमुख बदल आहेत आणि ते प्रमुख कारण देखील बनत चाललेले आहेत. मान्सूनचं लवकर आगमन म्हणजे लवकर संपणं असा प्रकार होतो का? तर मान्सून लवकर आला म्हणजे तो लवकर संपेल असं नाही. ते अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील समुद्राचं तापमान, हवेचा दाब आणि जागतिक हवामान पद्धती यासारख्या अनेक जटिल हवामान संबंधित प्रक्रियांवरती ते अवलंबून असतात. त्यामुळे जर मान्सून वेळेपूर्वी आला पण त्याचा वेग चांगला राहिला तर तो संपूर्ण देशात सामान्य किंवा चांगला पाऊस देऊन जातो. परंतु जर मान्सून लवकर आला आणि मंदावला किंवा कमकुवत झाला तर एकूणच कमी पाऊस पडू शकतो. अधिकाधिक मान्सून उशिरा येतो, परंतु बराच काळ टिकतो आणि चांगला पाऊस देऊन जातो. मंडळी, हवामानाशी संबंधित ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा.